5 नोव्हेंबरला आहे त्रिपुरी पौर्णिमा, ज्याला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. या पौर्णिमेला त्रिपुरी वात जाळली जाते, प्रज्वलित केली जाते. त्यामागे नक्की कारण काय आहे, ती वात कशी प्रज्वलित करावी, त्याचबरोबर त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन आवर्जून घेतलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन इतर वेळी स्त्रिया घेत नाहीत, पण त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी मात्र कार्तिक स्वामींचं दर्शन नक्की घेतलं जातं. यामागे काय कारण आहे, त्याचबरोबर त्रिपुरी पौर्णिमेला नक्की आपण सामान्य माणसांनी काय करायला हवं, कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्या, त्या का कराव्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. त्रिपुरी पौर्णिमेला जो दिवा लावला जातो त्याला खास वात तयार केली जाते, ज्याला त्रिपुरी वात म्हणतात. काही जण 105 वातींचा एक संच करतात किंवा काही जण 700-750 वातींचा एक संच करून तो दिवा लावला जातो. एवढी मोठी वात लावण्यामागचं कारण म्हणजे त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा भगवान शिवशंकरांनी या दिवशी वध केला होता आणि त्या त्रिपुरासुराच्या वृत्तीचं दहन व्हावं त्याची आठवण म्हणून कापसाचे सूत काढून ती वात तयार केली जाते, एक विशिष्ट पद्धतीची वात, आणि ती या दिवशी प्रज्वलित केली जाते. हल्ली बाजारात ही त्रिपुरी वात विकत सुद्धा मिळते. तुम्ही सुद्धा घरच्या घरी ही वात तयार करू शकता किंवा बाजारातनं ही त्रिपुरी वात विकत आणून भगवान शिवशंकरांसमोर पेटवू शकता. यामागे मुख्य कारण असं आहे की तारकासुराच्या वधानंतर त्याचे 3 मुलं यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतल्यानंतर त्यांनी वर मागितला. अर्थात राक्षसांना काय हवं असायचं, आम्हाला अमर करा, पण अमरत्वाचं वरदान तर कोणताच देव देत नव्हता आणि म्हणून मग राक्षस काहीतरी शक्कल लढवायचे आणि अवघड मरण मागायचे. त्या प्रकारेच या तारकासुराच्या तिन्ही मुलांनी सुद्धा 3 नगरं, 3 पुरं, त्रिपुरं मागितली, म्हणजे 3 शहरं, आकाशात फिरणारी 3 शहरं मागितली आणि ही 3 शहरं सतत आकाशात फिरत राहतील असंही वरदान मागितलं. ही शहरं जेव्हा एका रेषेमध्ये येतील तेव्हाच आमचा वध व्हावा किंवा तेव्हाच आमचा विनाश व्हावा असा वर त्यांनी मागितला. आणि या तीनही शहरांना एकच बाण मारून नष्ट करता यावं असाही वर मागितला. अर्थात ब्रह्मदेवांनी वर दिला सुद्धा. आणि मग ह्या तीनही राक्षसांनी सगळीकडे हाहाकार माजवला. या तीनही राक्षसांना त्रिपुरासूर म्हणून ओळखलं जाऊ लागलं, कारण तिघंही एकत्रच सगळीकडे हाहाकार माजवत होते. आणि या तिघांना भस्म करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी या तिघांची तीनही नगरं जेव्हा एका सरळ रेषेत आली तेव्हा एकाच बाणाने तिघांनाही भस्म केलं. आणि म्हणून त्या दिवसापासनं त्रिपुरी प्रकारची ही खास वात तयार केली जाते. ती 3 वातींची मिळून एक वात असते. अशा 700 किंवा 750 वातींचा संच प्रत्येक भागात प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहेत. त्याप्रमाणे या वातींचा एक संच करून तो भगवान शिवशंकरांपुढे पेटवला जातो. अर्थात प्रकाशाचा अंधकारावर हा विजय असतो, सत्याचा असत्यावर विजय असतो.
भक्तीचा अहंकारावर विजय असतो. आता ही त्रिपुरी वात लावल्याने सामान्य मनुष्याला काय लाभ होतो? तर भगवान शिवशंकरांची कृपा होते. कारण भगवान शिवशंकरांना त्रिपुरासुराच्या वधानंतरच त्रिपुरारी, त्रिपुरांतक या नावांनी ओळखलं जाऊ लागलं आणि या दिवशी त्रिपुरी वात लावल्याने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्रिपुरी वात आपल्या जीवनात अज्ञान, भीती, दुःख दूर करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शास्त्र सांगतं की या पौर्णिमेला ही त्रिपुरी प्रकारची वात लावल्याने धनलाभाचे मार्गसुद्धा खुले होतात, आर्थिक अडचणी दूर होतात, कुटुंबात प्रेम, शांती, सौहार्द वाढतं, पुण्यवृद्धी होते, मनशांती मिळते. कारण लावलेला एक दिवा हा सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात, संपूर्ण वातावरणामध्ये निर्माण करत असतो आणि प्रकाशाचा हा लावलेला छोटासा दिवा आपलं आयुष्य उजळून टाकतो. या त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिकी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखतात. कार्तिक स्वामींचं दर्शन इतर वेळी स्त्रिया घेत नाहीत अशी एक प्रथा, परंपरा आहे. पण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मात्र, अर्थात या त्रिपुरी पौर्णिमेला मात्र आवर्जून महिलांसाठी सुद्धा कार्तिक स्वामींचं दर्शन खुलं असतं आणि म्हणून कार्तिक स्वामींच्या मंदिरात सुद्धा भरपूर भाविकांची गर्दी या दिवसामध्ये बघायला मिळते. आता या कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन का घ्यावं या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्यामध्ये कार्तिकी पौर्णिमा आणि कार्तिक स्वामी यांबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे, त्यांच्या दर्शनाचं महत्त्वही सांगण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्रिपुरी पौर्णिमेबद्दल आणखीन कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही त्रिपुर पेटवता की नाही कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.